भोपळा मोठा आला की त्याचं वजन, अरे रे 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 रे, तो बघा तिकडे बघा केवढा आहे तो भोपला, कम चिबूड ज्यादा लग रहा है. अरे भाई, अरे इधर सब कुछ है यार. अरे भाई इकडे पण आहे यार. भोपला भोपला एक्झॅक्टली गाणं सूट होते इथे. भोपला भोपला वेलीवरती झोपला झोपला, बघा झोपला झोप, त्यासाठी व्हिडिओ काढूया. तर याला आपण झेंपोला केला आईने. भोपला भोपला वेलीवरती झोपला झोपला, झोप रे बाळा. नमस्कार मित्रांनो, माझी जर तुम्ही लास्ट शॉर्ट्स बघितली असेल तर ती मी त्या खिडकीतून काढली होती की भोपला वगैरे आईने लावला आहे, तो आहे गडेवरती. तर तुम्हाला त्याच्यामध्ये सांगितलं होतं की मी लाँग व्हिडिओसुद्धा बनवेन. तर मी आता ही लाँग व्हिडिओ बनवतो त्यावरती वेलीवरती जो तो जो आहे ना भोपला भोपला वेलीवरती झोपला झोपला त्यावरती. तर आता मी आलो, हे जर मोठी पाण्यात ना ती भोपल्याची पान. ओय का कर रही हो? हां काय करते चकुले?
एक हे बनवलं काय म्हणजे इकडे दाखवते.
का
आपण याच्यात मोठ्या मोठ्या बोट घातली ना का आतमध्ये नाही जायचं बघा.
हां अबे काय झालं? थांब जरा इथे पायाखाली बघू दे मला. हे तिरीचे पानं बिनं आहेत. काय आहे काय आहे दाखव जरा.
आता बघा हा बोट हा बोट आहे. आम्ही
काय कलर आहे ना मग?
हा बघा हा बोट आहे.
नको नको हे काय नको दाखवू मला.
आता बघा
अरे हे बघ, हे तुमचं मांजर काय करते इकडे? हे बघ, मी जाऊन साप बीप नाही ना चकुले?
साप बीप नाही तर सापाना सापाना पकडत.
सापालाच पकडायला आहे का इकडे? कोकणातली मांजर आहेत ना, साप वगैरे पकडतात असे. Real, I am not joking. आता आपण आलोय हां व्हिडिओ काढायला. अरे काय व्हिडिओ आहे यार इथे बघा. हा इथे एक मोठा भोपळा आहे, वरती झाला आहे तो. आणि इथे एक छोटासा होतोय भोपळा आता आहे बघा. हे भोपळा इथे एक आहे. त्यानंतर अजून एक इथे कुठेतरी बघितलं. हां इथे आतून जातो मी. तर इथे आतमध्ये एंटर करतो मी. आलो मी मांडवाखाली म्हणजे गडेखाली. ओके, त्या बघा इथे एक हा आहे ना खूप मोठा आला की प्रॉब्ल प्रॉब्लेम येणार नाही, कारण काय ना ह्याचा सर्व लोड आहे, खूप मोठा भोपळा होतो हा, म्हणून मोस्टली हा आहे ना जमिनीवरतीच लावला जातो. म्हणजे भोपळा मोठा आला की त्याचं वजन, अरे रे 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 रे, तो बघा तिकडे बघा केवढा आहे तो भोपला, कम चिबूड ज्यादा लग रहा है. अरे भाई, अरे इधर सब कुछ है यार. अरे भाई इकडे पण आहे यार. काय आहे काय भाई, जन्नत में आए हम लोग लगता है. हे बघा हे आहे. अरे भाई खजाना ही खजाना, कोकणात खजानाचीच आहे भाई. हे बघा हे बियाला ठेवलेलं आहे I think so. हे घोसाला आहे, हेही घोसाला आहे, हे खूप मोठं आहे. ठीक आहे, तर मी येत होतो तिकडे चिबूड, चिबूड नाही ॲक्च्युली भोपलाच आहे तो. ठीक आहे, तर तुम्हाला दाखवतो थोडंफार. याचं बघा, तोही कसा बघा आईने ह्याच्यावर दगडावरती ठेवला आहे, because त्या वेलीला त्रास होऊ नये म्हणून, कारण काय वेलीला ते वजन झेपलं पाहिजे ना म्हणून. ठीक आहे, तर हा भोपळा तयार झालेला आहे, म्हणजे याची भाजी वगैरे मस्त होईल. पण हा जरा लंबोडका झाला आहे, गोलही होतात. माझा पाय अटकला. हे आहे अशा प्रकारे मांडव आहे.
अजून ह्याच्यामध्ये काय काय होतं माहिती आहे का तुम्हाला? आता काय दाखवलं मी, घोसाल दाखवलं, भोपळा दाखवला. अजून तो तिकडे एक भोपळा आहे, तो बघा तिकडे व्हिडिओच्या बरोबर सेंटरला मधून तिकडे लांब दिसतोय. त्यानंतर ह्याच्यामध्ये कारेतीही होती, जसं की कारेते इथे मी बघितलं होतं. हे बघा, हे आहे कारेतं. ओके, आणि ह्याच्या झिंपोला काय बांधलं ह्याच्यामध्ये? अरे हे बघा तुम्हाला, इच ह्याच्या हात पडला असता तर मी इकडे. हे बघा, आम्ही तिकडून झिंपोला बांधलेला बघितला, म्हटलं काहीतरी असणार ह्याच्यामध्ये. तर आलो बघायला तर त्याच्यामागे हे बघा, तिकडून आईने सुपाने सुमाने बांधलं आहे, इकडे रिबीनने बांधलं आहे. तर त्याच्यामध्ये कारण हे असं आहे की हे बघा, कारण भोपला भोपला एक्झॅक्टली गाणं सूट होतं इथे. भोपला भोपला वेलीवरती झोपला झोपला, हे बघा झोपला झोप. त्या साईडून व्हिडिओ काढूया कारण त्या साईडून थोडे ओपन दिसते. ठीक आहे, तर पण हे बघा, हा आहे एक्झॅक्टली यार काय कंटेंट मिळतोय मला. हा बघा, ही वेल गेली इथून अशी अशी वेल खालतून अशी गेली, इकडे भोपळ्याचं बी दिलंय आणि ती वरती गेली. ठीक आहे, तर ह्याला आपण झेंपोला केला आईने. भोपला भोपला वेलीवरती झोपला झोपला, झोप रे बाळा. खूप मस्त. I guess अजून खूप काही वांगी पण केलीत आईने इथेच. पडवल नाही दिसला मला इथे यार, पडवल पडवलाची पण वेल लावली आहे आईने, म्हणजे ऑल कंबाईन केलं आहे. म्हणजे जसं की बघा आता मी तुम्हाला सांगतो काय काय ह्याच्यामध्ये आपण बी बघायला भेटायला आपल्याला. अजून काय फळ दिसते का बघतो. हे बघा इथे वांग, हे वांग्याचं रोप आहे. ह्याच्यामध्ये काय काय आहे अजून आपण हां ते मोजत होतो आपण काय काय आहे बघा. भोपला, कारलं, घोसालं, पडवल, I think चार इन्ग्रेडियंट आहेत ह्यामध्ये. अजून असतील जसं की टेंडली वगैरे, बट आता सध्या तर दिसत नाही आहेत मला, कारण त्यांची वेळ निघून गेलेली आहे आता. ठीक आहे, तर आता आपण हे ही आईची फाट्यांची खोपटी, हे इथे एक मध्येच एक कणस कणस उगवलं आहे. हे तिरीची पानं आहेत, प्लस अलवडीची पण पानं आहेत. हे आहे आमचं मोठं चाफ्याचं झाड आहे, ते पण सध्या तोडलं, खूप मोठं होतं, त्या वायरीमुळे हे तोडावं लागलं ते झाड. ही रंगीबेरंगी तिरीसारखी पानं आहेत. हे बघा, कोकणात खूप काही बघायला भेटेल तुम्हाला. हे हुमराचं झाड आहे इकडे, छोटंसं रोप उगवतंय. हे कोकणातलं एक नारळ पडलं आहे, चांगलं आहे का रे?
चांगला आहे बट आहे ना ह्या नारीचा पडला असेल किंवा हिचा पाणी पाणी आहे त्याच्यामध्ये भरलेलं, बट ते पाणी आहे ना चांगलं नाही लागणार because हा तयार नाही झालेला आहे. ट्राय करू शकतो फोडून, बट जाऊ दे आता, आपल्याला तेवढा वेळ नाही आहे, तर आपण निघूया. ठीक आहे. ही जर ह्याच्या बघा इथे ना काकडे आहेत, ती जर शॉर्ट्स नसेल बघितली तर बघून घ्या तुम्ही, सतीशदाच्या घराच्या इथली. ह्याच्यात ते काकडे एवढे आहेत ना, ह्या ही एवढीशी वेळ आहे इथून एवढीच आहे, पण त्याच्यात टोटल बारा काकड्या लागलेल्या आहेत, बारा. ती तुम्ही शॉर्ट्स नक्की बघा, चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या आणि तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला सर्व डिटेल माहितीच असेल. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.